आणि त्या ठिकाणी असताना
समोर बघा, तुम्ही समोर बघा.
श्रीराम मारिला एकी एक, स्त्रिया करता नुरेला देख, मीच देईल तिला देख आवश्यक तुम्हासी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. श्री गणेशाला वंदन करून या ठिकाणी जमलेले सगळे श्रोते, सूचक, वाचक आणि ऐकणारी मंडळी या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी एवढ्या मोठ्या स्टेजवर एवढ्या मोठा असणारं स्टेज आहे, माझी लायकी नाही या ठिकाणी येण्याची, तरीसुद्धा या ठिकाणी मी आलोय. आज आमचे बाबा महाराज यांचा वाढदिवसानिमित्त ही चालू असलेली कथा आपण सगळेजण मिळालेलो. खरंच जर विचार केला तर बाबा महाराजाकडून शिकावं रामायण काय आहे, बाबा महाराजाकडून शिकावं वाढदिवस कसा साजरा करायचा किंवा या लोकांना जपाला कसं लावायचं, हे सगळं बाबा महाराजाकडून शिकावं. असो त्यांच्याही चरणावर नतमस्तक होऊन, हनुमानजीच्या चरणी नतमस्तक होऊन मी या ठिकाणी कथेला प्रारंभ करतो. विभीषणजी सांगू लागलेले, दादा दादा विनंती करतो तुला, जर का तू नाही ऐकलं, तू दुसऱ्याची स्त्री आणलेली आहे, आता तू ऐकत नाहीयेस, आता ऐकत नाहीयेस ना, पुढचा ऐक. एक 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 पुरुष असणारा त्या प्रभू रामचंद्राच्या बाणाना संपणार आहे दादा, आणि तिलांजली द्यायला मला यावं लागणार आहे. म्हणून विभीषणजी रावणाला बोलतात.
ऐकोनी विभीषणाच्या गोष्टी, रावण रागनमय पोटी, खडग वाचवनी मुष्टी, दात ओठी चाविले.
हो, या ठिकाणी असणारा विभीषणाची गोष्ट ऐकली महाराज रावणाना. रागरूपी रावण असणारा रावणाचा तो मुठी आवडलेल्या आहे. आता कारण महाराजांनी सांगितलं धावत्या वेगात घ्या, त्याच्यामुळे इकडं तिकडं न वळता आपलं नीट रस्त्याने जाऊ. या ठिकाणी राजा रावणाला राग आला मावल्यांना बरं का. कथा ऐकायची इकडं तिकडं नाही पाहिलं पाहिजे, ऐका नाही कथा अंगाचे कान करून. हा असू द्या. या ठिकाणी राजा रावणानं मुठीमध्ये असणारा मुठ दाबलेली आहे, राग आलेला, दात खाऊ लागला, विभीषणाकडे पाहतोय.
ऐकोनी विभीषणाची मात, हृदयी पोळला लंकानाथ, रागे तयाकडे पाहत, जेवी का कृतांत काळाग्नी.
हा, या ठिकाणी एखादा कृतांत असावा. काळच आलाय की काय? कसा काळ? त्या ठिकाणी असणारे पृथ्वी थर थर कापावी किंवा एखादा महाभयानक राक्षस असणारा यावा, इतका भयानक आता राक्षस त्याच्यावर रावण महाराज. राग आला, दात खाऊ लागला, कर कर कर. झोपणारा कडील बर का. हो, दात खात खात झोपणारा कडील, जांभळ्या देणारा कडील. त्याच्यामुळं सावध राहा.
वाचक मच्छिंद्र मना सोनळकर, गोळेगाव, कोकतपुरी गोळेगाव.
काय करू लागला पुढं?
सूचक PSI Umashankar Shinde साहेब, केज.
पुंडलिका.
गाववाले लहान मोठे यांच्या पायावर नतमस्तक ढाकणे महाराज आयुर्वेदाचे. अरे भवन नंबर दिल्ली 11034, माझा फारम नंबर 3551 आणि माझ्या पिढीमध्ये माझी 13वी पिढी सेवा करते आहे आयुर्वेदाची. ती माफ करा, हे बोलायचं काम नाही. आणि टीव्हीला तीन बाऱ्या सांगतो, बाई बोलतात काही बोलत जाऊ नको, कोणाच्या बोल बोलवा त्याला कळायला पाहिजे का नको. हे मोठेपणाचं काम नाही, ही जनसेवा महाविष्णूची पूजा केली तर, नाही तर जर हे शब्द जर चिटकला तर रावणाच्या मागे जर हे शब्द चिटकला नाही, कुणाला काढता येणार नाही, कुणाला बोलता येणार नाही आणि कुणाला एक झोप कमी सुद्धा करता येणार नाही. हे तुम्हाला माहिती आहे ना? माहिती आहे. सुंदरकांडामध्ये शेवटच्या अध्यायामध्ये नारद मुनीने रावणाला मरण कसं सांगितलंय आणि त्या कार्याप्रमाणे रावणाने चालू केलेलं आहे. आपल्यात रावण मध्येच आहे, तर ओळख नाही अजून. तो महो आर कार आओ काओ, अरे जन्म गेला ना आपला. ऐका, पाचच वेळाचा अधिकार आहे, ह्याच्यात दोन वेळाच्या गेल्या माझ्या. आणि गादी शिवली याला सुद्धा माझा तुमचा समजा ऐकणाऱ्या मंडळाचा उपकार आहे. गादी शिवली, दुसऱ्या माणसाला बसवा, तुम्ही मला उठवले याचा फार उपकार, वेळोवेळी तुमचा आभार.
रक्तनयन त्यावरी होता क्रोध संपन्न, झाले लाट रंगा समान, वंशिती नयन वटारिले.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंदम ईशमानंदी वल्लभम.
स्टँड कुठं आणलं साहेब? घरी मोठं स्टँड आहे ना. जाऊ द्या कशाला कुठं आता तर राहिलंच की नाही म्हणून मी आणलं नाही. गाडीत आणलं.
श्री संतांचे माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या गोड अशा प्रकारची रामकथा, ज्यांचा वाढदिवस आज आपण संपन्न करत आहोत आणि ज्यांच्या वाढदिवसासाठी म्हणजे परमपूज्य आदरणीय श्री हरिभक्त परायण गुरुनाम गुरुवर्य रामायणातले भीष्माचार्य आदरणीय बाबा महाराज मुंडे यांच्या
कोण आहे ते? पिंपळाचं लग्न झालं का? हा, पिंपळाचं लग्न.
वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. तसा प्रमुख विषय म्हणजे रामायणाचा विषय आहे आणि कर्नाटक, त्याचप्रमाणे आंध्र प्रदेश असे सीमेवरचे बरीचशी मंडळी या ठिकाणी बाबा महाराजांचा वाढदिवस संपन्न करण्यासाठी उपस्थित आहे. तर मी थोडंसं बाहेर राज्यातले जे लोक या ठिकाणी आलेले आहेत त्यांना मराठी पूर्ण समजत नाही, म्हणून on this auspicious occasion of birthday anniversary of Munde Maharaj, we are also heartiously wishing best compliments on this auspicious occasion. Star which explodes in the sky is called a nova. To start with, it does not look very bright, but it looks very, very bright when it explodes. एक प्रकारचा तारा असावा, तशा प्रकारचं ताऱ्यासारखं या रामायण क्षेत्रातील ज्यांचं नेतृत्व आहे, अशा प्रकारचे आमचे परमपूज्य गुरुवर्य श्री हरिभक्त परायण मुंडे महाराज, त्यांच्या चरणी साष्टांग वंदन करतो. सर्वांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा त्या ठिकाणी समर्पित करण्यात येत आहेत. सर्वच एवढा मोठा प्रचंड समाज आणि या ठिकाणी उपस्थित आहे, ज्यामध्ये हरिभक्त परायण आदरणीय घुगे महाराज, घुगे साहेब यांची उपस्थिती आहे. सर्वांचंच आता सर्वांचे नावं घेणं शक्य नाही, परंतु मुद्दा म्हणून त्या ठिकाणी नाव घ्यायचं म्हणजे महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतात वाकून, आता असं म्हणावंच लागेल कारण की इथंच आहे. आणि आजच्या वाढदिवसाचं संयोजन ज्यांचं आहे त्यांचं नाव घेतो सर्वांचा मान राखून, असंच म्हणावं लागेल, कारण की आता जास्त बोलता कामा नये, <laughs> म्हणून सर्वांचीच या ठिकाणी उपस्थिती आहे. धन्यवाद आहे. बिभीषण आणि रावणाचा जो संवाद आहे, अत्यंत महत्त्वाचा संवाद आपण श्रवण करत आहात. धन्यवाद आहे. मज पामर आहे काय थोरपण पायाची वाहनं पायी बरी, या न्यायाला अनुसरून बाबा महाराजांच्या बाबतीमध्ये थोडंसं एक मी बोलतोय की त्यांचे सुपुत्र डॉक्टर मुंडे साहेब आणि सुनबाई साहेब मुंडे मॅडम, डॉक्टर मुंडे मॅडम, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक आणि तयांचा हरिख वाटे देवा. महाराज म्हणजे माझी काही स्तुती वगैरे करू नका, <laughs> परंतु पूज्यता डोळा न देखावी, स्वकीर्ती काने न ऐकावी, हा मुख ऐसी न व्हावी सेची लोका, तेथ सत्काराची गोटी के आदरा देईल भेटी, मरण्याची साठी नमस्कारिता. अशा प्रकारचा आता जे राहिले ते या, मी माझी सेवा या ठिकाणी विराम देतो. पुढच्या पुढच्या वेळेस आलो म्हणजे आणखीन राहिलेलं बोलेल. मी आमच्या घरच्यांनी घेऊन येणार होतो म्हणून काही पुढे गेलो नाही.
पण घरचेच माझं जरा रुसारुसी झाली सकाळी. म्हणजे कसं झालं ते सांगू का तुम्हाला? ते आमच्यात रात्री हे केलं होतं, त्या चपात्या लाटीत येतं आणि त्याचे तुकडे तुकडे करून त्या पातेल्यात टाकतात. काय असते काय की ते?
चिकल्या.
आणि ते मला पोतीला जायचं होतं, सावता महाराजांची पोती गावामध्ये. पोतीला जायचं होतं म्हणून त्याने वरचे वरचे ते वाढले फळं, पाटी चांगलं परात भरून, आणि ते खाल्ले, पोट माझं बिघडून गेले. अर्ध पातेलं तसंच. ती सुनबाईने विचारलं, आता ह्याचं काय करायचं? तर म्हणले, म्हातारं काही म्हणजे हो, ते गनिमत आहे तुमचं एक चांगलं आहे म्हणून ते. खरं भाग्यवान आहेत तुम्ही, परंतु आम्हाला मात्र असले शिळे पाके फळं खावं लागते. आणि सेवानिवृत्त पोलीस सब इन्स्पेक्टर आहे. त्या काळामध्ये चंदनवाले, मटक्यावाले, अनेक प्रकारचे जे काही वाळूवाले खूप लुटलेले इथं. आता इथं बसून रामाच्या गादीवर बसून सांगायला काय हरकत आहे? म्हणून त्या काळामध्ये जी काही मजा केलेली ती आता सजा भोगतोय. झालेली सेवा भगवान परमात्मांच्या चरणी समर्पित करतो. महाराजांना उदंड आयुष्य प्राप्त व्हावं आणि त्यांच्या मुलांनी महाराजांची
हरिभक्तपरायण संपत महाराज आंधळे
सेवा करत राहावं, अशा प्रकारची बाबा महाराजांच्या सुनबाईंना आणि सुपुत्रांना एक विनंती करतो की हे रत्न तुम्हाला जे मिळाले ते खरोखर या रत्नाचा अवश्य आदर करा.
वाचक बंडू सर सोनवळकर, गोळेगाव.